संपूर्ण Maharashtra मध्ये कधी न घडलेला किंवा या महाराष्ट्राचा प्रति बिहा बिहार होते की काय असं या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. नागपूरचा शिक्षक भरतीचा घोटाळा हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार बावीसच्या दरम्यान बॅकडेटच्या नियुक्त्या दाखवून या नियुक्त्या या ठिकाणी संस्थाचालक, कर्मचारी आणि शासन शा शिक्षण विभागाचे अधिकारी यांनी एकत्र येऊन हा केलेला फार मोठा घोटाळा आहे. तुमच्या आमच्या कराच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशाचा अपव्यय करण्याचं काम या माध्यमातून होताना दिसतं आहे. या संदर्भामध्ये जी सायबर सेलला तक्रार झाली, सायबर सेलच्या तक्रारीच्या अनुषंगानं चौकशी सुरू आहेत. अकरा एप्रिलला नागपूर सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार झाली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने शिक्षण उपसंचालक, त्या कार्यालयामध्ये काम करणारे चार अधिकारी आणि वेतन पथक अधीक्षक, प्रायमरीमध्ये काम करणारा वेतन पथक अधीक्षक यांना निलंबित करण्यात आलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आज पोलीस विभाग या ठिकाणी सगळी चौकशी करत आहे आणि रोज एक एक दोघा दोघांना अटक सत्र या ठिकाणी सुरू आहे. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेची अशी मागणी आहे की हा घोटाळाची व्याप्ती संपूर्ण Maharashtra मध्ये आहे, नागपूरपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण Maharashtra मध्ये दोन मे दोन हजार बारापासून ज्या काही नियुक्त्या झाल्या असेल, बोगस नियुक्त्या झाल्या असेल, एस I T नियुक्त करून या बोगस नियुक्त्याच्या संदर्भात तपासणी करावी आणि जे दोषी असतील, शिक्षण विभागाचे अधिकारी असतील, संस्थाचालक असतील, त्यांच्यावरती नियमानुसार दंडात्मक कारवाई करावी. याचं आजच जिल्हाधिकारी चंद्र वर्ध्याच्या वतीनं आम्ही शासनाकडे निवेदन पाठवले आहे. या संपूर्ण प्रकरणाची एस I टीमार्फत चौकशी होणं अपेक्षित आहे. जनरली जिल्हा परिषदमध्ये जी काही अधिकाऱ्यांची पदं रिक्त होतात ती अधिकाऱ्यांची पदं सी ओनी त्या जिल्ह्यातल्या त्या विभागाचा सेवाज्येष्ठ जो काही अधिकारी असेल त्याला पगार देण्याची नियमानुसार आजपर्यंत तरतूद आहे. परंतु वर्धा शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना मात्र नागपूर वर्धा शिक्षण माध्यमिक पदाचा प्रभार पूर्वी इथल्या शिओनी ज्येष्ठ प्राध्यापक डायटचे नवले सरांकडे दिलेला होता जगताप साहेबांची बदली झाल्यानंतर. परंतु वर्ध्याच्या विद्यमान शिक्षणाधिकारी जे आहेत त्यांनी शासनाकडे रिक्वेस्ट केली आणि आयुक्त स्तरावर रिक्वेस्ट केली की आपण मला प्रभार दिल्यास मी इमान इतबारे या वर्धा जिल्ह्याच्या शिक्षणाचा शिक्षणाधिकाऱ्याचा प्रभार सांभाळेल. आणि मग आयुक्त स्तरावरून प्रक्रिया सुरू झाली. आयुक्त, शिक्षण उपसंचालक पुणे, शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे संचालक यांनी दिलेल्या पत्रानुसार डेप्टी डायरेक्टर nagpur यांनी nagpurच्या डायटच्या प्राध्यापक मनीषा भडंग यांना वर्धा जिल्ह्याचा प्रभार दिलेला आहे. अगदी चुकीच्या पद्धतीनं नियमावलीला डावलून हे अधिकार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला असताना त्यांच्या अधिकारावरती गदा आणण्याचं काम या वर्धा जिल्ह्यामध्ये Maharashtraमध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. असं कधी होत नाही. कुठलाही शिक्षणाधिकारी कोणत्याही कारणानं बदलून जात असेल, पद रिक्त असेल होत असेल तर त्या जिल्ह्याच्या सी ओला ते अधिकार आहे त्या जिल्ह्यातल्या सेवाज्येष्ठ व्यक्तीला प्रभार देण्याचे. परंतु Maharashtraतली ही एकमेव केस अशी दिसते आहे की त्यांनी इथं प्रभार घेतला आणि काम करत आहे. परंतु अशी तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे की मूळ आस्थापनेवरती प्रभार घेतल्यानंतर कधी जॉईंटच नाही झाल्या. काय असते, एखाद्या प्रभाचा पदाचा प्रभार घेत असेल तर मूळ आस्थापनेचं काम सांभाळून ज्या पदाचा आपण प्रभार घेतला असेल त्या पदाचं काम करायचं असते. मूळ आस्थापनेत जाऊन स्वाक्षरी करणे, तिथलं आपण ज्या आस्थापनेतून पगार घेतो त्या पगारापुरतं तिथलं काम करणे हे तरी अपेक्षित आहे. परंतु त्या प्राचार्याने शासनाकडे तक्रार केलेली आहे का मूळ आस्थापने येऊन या अधिकारी अजिबात काम करणार. एकीकडे चुकीच्या पद्धतीने या पदावरती येऊन बसलेले आहेत आणि दुसरीकडे मूळ आस्थापनेवरचं सुद्धा काम करत नाही, अशा प्रकारच्या तक्रारी लेखी स्वरूपात माझ्याकडे आलेल्या आहेत. निश्चितच या संदर्भामध्ये शासनाकडे तक्रार करून येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये हे जे शिक्षण क्षेत्रामध्ये मोठा घोटाळा झालेला आहे या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये तारांकित प्रश्न लक्षवेधी लावून शासनाकडे आम्ही मागणी करू या घोटाळ्याची संपूर्ण एस I T मार्फत चौकशी करावी किंवा त्याहीपेक्षा उच्च अधिकाऱ्यांची समिती नेमून या बा या प्रकरणाची चौकशी करावी. आणि जी शिक्षणाधिकाऱ्याच्या प्रभाराच्या संदर्भात वर्धेला जी कारवाई झालेली आहे या संदर्भामध्ये सुद्धा रितसर मार्गाने त्यांची शासनाकडे तक्रार करून नियमानुसार जे पात्र असेल त्यांना प्रभार द्यावा अशा प्रकारची मागणी केली जाईल.